क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात press media live.
स्थानिक स्वराज्याच्या पहिल्या टप्प्याच्या निवडणूक कार्यक्रम जाहीर. आज राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा केली आहे. त्यामुळे राज्यभर निवडणुकांचा बार उडाला आहे. पाच वर्षानंतर होणाऱ्या या निवडणुका राज्यासाठी एक उत्सव ठरणार आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मुदत संपलेल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वी पूर्ण करणे बंधनकारक आहे. कशा होतील निवडणुका? चार वाजता झालेल्या पत्रकार परिषदेत निवडणुकांच्या तारखा, टप्पे आणि इतर तपशील जाहीर करण्यात आले. निवडणुका ई व्ही एमद्वारे होतील. ओबीसी आरक्षण आणि मतदार यादी सुधारणांवरही स्पष्टता येईल. राज्यातील राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली असून स्थानिक मुद्द्यांवरून जोरदार सामना रंगणार आहे. कधी होतील निवडणुका? तारीख काय? दोनशे शेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगर परिषदांच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. मतदारसंघनिहाय सात नोव्हेंबरला मतदार याद्या प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. मोबाईल ॲपमधून आपले नाव तपासू शकता. मतदारांना उमेदवारांची माहिती देखील मिळणार आहे. दुबार मतदार संदर्भात आयोगाने दक्षता घेतली आहे. दुबार मतदाराच्या नावापुढे स्टार असणार आहे. अधिकारी त्यांची चौकशी करतील. अन्यत्र मतदार करणार नाही याची हमी घेतली जाईल, असे आयोगाने सांगितले. दुबार मतदारांची वेगळी यादी असणार आहे. अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख. अर्ज दाखल करण्याची तारीख दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्राची छाननी अठरा नोव्हेंबरला होईल. अपील नसलेल्या ठिकाणी उमेदवारी माघार घेण्याची अंतिम मुदत एकवीस नोव्हेंबर आहे. उमेदवारांची अंतिम यादी सव्वीस नोव्हेंबरला जाहीर होईल. मतदान दोन डिसेंबर रोजी होईल, तर मतमोजणी तीन डिसेंबर रोजी होऊन निकालही त्याच दिवशी जाहीर होईल. यासाठी एकतीस ऑक्टोबरपर्यंत नोंदणी झालेल्या मतदारांची यादी ग्राह्य धरली जाणार आहे. या निवडणुकीत एक कोटी सात लाख तीन हजार पाचशे शहात्तर मतदार मतदान करणार आहेत.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.